जोडधंदा हा सगळ्यांनाच करावा वाटतो, करतात पण. आणि आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही कृषी प्रधान असल्यामुळं आपल्याला जोडधंदा करणं हे गरजेचं आहे. हं? मग ते कुक्कुटपालन असेल, दूध धंदा असेल, कुठलाही शेतीपूरक व्यवसाय असेल किंवा शेळीपालन असेल, यातून पैसा कमवायचा. पण महत्वाची अडचण कशी येते, विकायची कशी, पैसा बनवायचा कसा, पैसा तर कमवायचा आहे मग बनवायचा कसा. हं? तर आज सगळ्यात मोठी अडचण ही विकायची येते आणि ज्यांना विकायचं जमलं त्यांनीच मित्रांनो पैसा कमावला. तर कोंबडी विकायची कशी, तिचा पैसा बनवायचा कसा, त्याला कुठले कुठले प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे, कशा पद्धतीने आपण विकू शकतो, याच गोष्टीवरती आज आपण बोलणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करत चला, काही अडीअडचण असेल कमेंट करत चला. आणि ज्यांना कोणाला चिक्स पाहिजे असेल, मग Kaveri, Sonali, D P cross, broiler chicks पाहिजे असेल तरी चिक्स आपण देतो, क्वालिटी गॅरंटेड, ओरिजिनल. बरेचसे कस्टमर आपले आज महाराष्ट्रामध्ये आहे, अदर स्टेटमध्ये पण आहे. आणि मोठा पक्षी ज्यांना पाहिजे असेल आपल्याकडे पोहोचवायची सुविधा आहे. क्वालिटी मध्ये आपण चांगल्या पद्धतीचा मोठा दर्जेदार वॅक्सिन झालेला पक्षी आपण देत असतो. तर मित्रांनो चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आज प्रत्येकाच्या हातामध्ये एक वस्तू आहे, काय? मोबाईल. आज मोबाईलमुळं नेट नेटमुळं नेटवर्क इतकं बिल्ड झालंय की जग इतके जवळ येऊन पोहोचलंय, पण आपल्याला साधं त्याचा वापर, मोबाईलचा वापर कोंबडी विकण्यासाठी करता येत नाही. आज मोबाईलवरती ऑनलाईन काय काय लोक विकताय, हम्म साधन आपल्या जवळ आहे पण त्याचा वापर आपण टाइमपास साठी करतो. मग ते युट्यूबचे व्हिडिओ पाहायचे असेल, व्हॉट्सअप करायचा असेल, हं रील्स बघायचे असेल, हम्म याच्यासाठी म्हणजे ते दिवसाला दीड जीबी अख्खा गाव बिजी अशी गंमत आपली झालेली आहे. पण मित्रांनो धंदा करायचा म्हटलं त्याला वेळ दिला पाहिजे, वेळेचा सदुपयोग आपण केला पाहिजे, माहिती मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि आपल्याकडे जी उपलब्ध साधन सामुग्री आहे तिचा वापर करून आपण पैसा कमावला पाहिजे. मग याच्यामध्ये पहिली गोष्ट आपल्याला विकायचं तर नेटवर्क बिल्ड पाहिजे. मग ते कशा पद्धतीनं बिल्ड केलं पाहिजे? आपण ज्याही भागात जिथेही पोल्ट्री फार्मिंग करत असेल, गावरान पोल्ट्री, बॉयलर पोल्ट्री कुठलीही करत असेल, तर मुख्यतः आजचा विषय आहे गावरान कोंबडी म्हणजे कावेरी, डीपी क्रॉस, सोनाली यांना विकायचं कसं, ही मूळ अडचण येते. आणि यामधून शंभर टक्के लोक यामध्ये उतरतात, पण विकता न आल्यामुळं, पैसा न बनवता आल्यामुळं नव्वद टक्के लोक माघार घेतात आणि दहाच टक्के लोक आज पुढे चालत आहे. इव्हन ज्यांनी प्रयत्न केला, मोबाईलचा साधन सामुग्रीचा आधार घेतला, ते चांगल्या पद्धतीने पैसा कमवत आहे मित्रांनो.
लक्षात घ्या. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? मी जर आज मनमाडमध्ये कुक्कुटपालन करत असेल तर माझ्या अवतीभोवती पंचवीस किलोमीटर मध्ये किती शॉप आहे, या शॉपवाल्यांचे कमीत कमी पंचवीस नंबर माझ्याकडे आले पाहिजे. या शॉपवाल्यांकडून होलसेल कोण आहे, व्यापारी कोण आहे, गाडी कोणाची येते, घेणार कोण आहे, किमान दहा नंबर तुम्हाला मिळतील. माझ्या पंचवीस किलोमीटर मध्ये होलसेल किरकोळ व्यापारी कोण आहे, घेणारे देणारे कोण आहे, यांचे नंबर मी मिळवले पाहिजे. पण मी कोंबडी विकायला येऊपर्यंत काहीच नाही, म्हणजे असं झालं रेडी टू it, आयतं मग आयते घ्यायला येणार आहे का मित्रांनो? नाही, कदाचित नाही. तुम्ही लोकांच्या संपर्कात गेल्याशिवाय कोणीही तुमचे कोंबड्या किंवा पक्षी घ्यायला येणार नाही. संपर्क आपण वाढवला पाहिजे. साधन आपल्या हातात आहे. रोज दोन पाच फोन आपण फिरवले पाहिजे. हम्म आजूबाजूच्या परिसरातून नंबर गोळा केले पाहिजे. हं? व्यापारी कोण कोण आहे, मी जिथं जाईल, जिथं फिरेल, ज्याच्या संपर्कात येईल त्याच्याकडे जर चौकशी केली का कुक्कुटपालनात कोण आहे, कोणत्या गावाला कोण येते, कोण होलसेलमध्ये घेतं, कोण किरकोळमध्ये घेतं, या सगळ्या गोष्टीचा तपास मी केला पाहिजे. किमान पक्षी विक्री येईपर्यंत माझ्याकडं शंभर लोकांचे नंबर गोळा झाले पाहिजे. इव्हन आपल्या मोबाईलमध्ये शंभर, पाचशे, हजार नंबर आहेत. मग व्हॉट्सअपला असतील, फेसबुकला असतील, इंस्टाग्रामला असतील, युट्यूबला असतील, बरेचसे नंबर अवेलेबल आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपण आपल्या एरियामध्ये आजूबाजूला संपर्क हा वाढवला पाहिजे. आपल्या मालाची ब्रँडिंग, जाहिरात आपण केली पाहिजे. व्हॉट्सअपला आपली कंटिन्यू पोस्ट पाहिजे, स्टेटस पाहिजे, ग्रुपला पाहिजे, इंस्टाग्रामला टाकत चला, स्टोरी करत चला, सगळीकडे आपण टाकत चला. लाजायचं काम नाही. लाजलो तो आपण गेलो, बेभाव आपला माल जाणार. यासाठी आपल्याकडे साधन आहे, या साधनाचा वापर आपण केला पाहिजे. आयत्या वेळी जिरा उपसायचं काम करू नका मित्रांनो. नेटवर्क खूप मोठा आहे. प्रत्येक कंपनीला, प्रत्येक शॉपवाल्याला, प्रत्येक दुकानदाराला आपला माल हा विकावाच लागतो आणि तुम्हालाही विकावाच लागेल. त्यासाठी काही सिस्टम आहे, ते सिस्टमचा आपण आधार घेतला पाहिजे. नुसतं मोबाईलचा वापर टाइमपाससाठी करून चालणार नाही. तुम्ही तुमच्या उद्योगासाठी, व्यवसायासाठी मोबाईलचा वापर केला पाहिजे. रेडी चॅनल तुमच्या नावाचा युट्यूबचा चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये अवेलेबल आहे. युट्यूबवरती फेसबुक अकाउंट आहे तुमचं, इंस्टाग्राम अकाउंट आहे, व्हॉट्सअप आहे, मोबाईलमध्ये बरेचसे नंबर आहे. मिळवा, कॉन्टॅक्ट करा, संपर्क करत चला. नाही तर वेळी फुकट माल द्यायची वेळ तुमच्यावर येईल. या सगळ्या गोष्टीचा व्याप उपयोग करत चला. बॅनर बनवा, रोजचे रोज कोंबड्यांचे फोटो काढत चला, चिक्सचे व्हिडिओ काढत चला, पक्ष्यांचे व्हिडिओ काढत चला. जे जमेल ते, जे शक्य होईल, जे तुमच्या बुद्धीला पटल ते काढत चला, स्टेटसला ठेवत चला, यूट्यूबला टाकत चला, फेसबुकच्या स्टोरीला टाकत चला, पोस्ट टाकत चला. सगळे ऑप्शन उपलब्ध आहे. याचा उपयोग तुम्ही जर केला तर मित्रांनो एवढं मोठं नेटवर्क तुमचं बिल्ड होईल तर तुम्हाला लोक विचारतील, संपर्क वाढेल. ज्यावेळेस तुम्ही पोस्ट करता कुणीतरी तुम्हाला रिप्लाय करेल, कुणीतरी फोन करेल की दादा आपल्याकडे पक्षी किती आहे, तुम्हाला सांगता येईल की दादा माझ्याकडे आठ दिवसाचा माल आहे, महिन्याचा आहे, ह्या ह्या तारखेला ह्या ह्या वेळी माझा माल विकण्यासाठी येईल, तुम्ही लक्षात असू द्या, मी तुम्हाला माल तयार झाल्यानंतर संपर्क करेल, जो काही मार्केट रेट असेल त्याप्रमाणे देईल. असं तुम्ही एक मोठं नेटवर्क तयार करा, किरकोळ विक्री करा, आजूबाजूला शॉपवरती काटा ठेवा, म्हणजे आपल्या शेडवरती काटा ठेवा, एक फिक्स रेट तिथे ठेवा, किलोने मोजून देत चला. किंवा कटिंगला एखाद्या शॉपवाल्याशी कॉन्टॅक्ट केलं तर बाबा मी असा असा माल विकतोय, तू कटिंगला योग्य दर लावून कटिंग करून देत चला, मी तुझ्याकडे गिराईक पाठवत चालेल. असे घेणारे भरपूर लोक आहे, पण आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो तर लोक आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि हे पोहोचण्यासाठी नेटवर्क बनवणं गरजेचं आहे. मग तो धंदा कुठलाही असू द्या, नेटवर्क बिल्ड झालं तर नेटवर्क होईल, हे ध्यानात घ्या मित्रांनो. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलंय, बरेचसे लोक माल तयार झाल्यानंतर संपर्क करता, दादा कोणी व्यापारी आहे का, नंबर मिळेल का, कोणी घेणार आहे का. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या नियोजनामध्ये असतो, म्हणून तुम्ही अगोदर नियोजन केलं. जसं एखादं लग्न कार्य उत्सव करायचा असेल तर आपण महिनाभर आधीपासून नियोजन करतो. मग आपल्याला पक्षी विकायचे, पैसा मिळवायचा आहे, आपणही नियोजन अगोदर केलं पाहिजे आणि आपल्या मोबाईलचा वापर आपण योग्य त्यावेळी केला पाहिजे. शंभर टक्के तुम्हाला मार्केट बिल्ड करण्यासाठी, माल विक्रीसाठी जी काही अडचण आहे ती दूर होईल. नक्कीच अजून तुमच्या काही सम-, समस्या असतील कमेंट करत चला. नंबर दिलेला आहे, ज्यांना पक्षी पाहिजे, काही समस्या असेल व्हॉट्सअप करा, कॉल करा. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करत चला. पक्षी पाहिजे संपर्क करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.